नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सुशीला मंगल कार्यालय शेजारी असणाऱ्या या ठिकाणी आहोत. या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेची पाईपलाईन होती, ती साधारण काल दुपारपासून अ, फुटली होती आणि त्यावेळेस अ, बरेच लिकेज झालं. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे कर्मचारीसुद्धा या ठिकाणी आत्ताही काम करत आहेत. आपल्यासोबत काही अभियंतेसुद्धा आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात ते माहिती जाणून घेणार आहोत. तर अ, सरांकडे बघू जाऊ आपण. सर नमस्कार.
नमस्ते सर.
अ, काय माहिती आहे आपण? कालपासून या ठिकाणी लिकेज आहे आणि आपलं दुरुस्तीचं कामसुद्धा आता युद्ध पातळी सुरू आहे, तर काय सांगाल आपण?
तर ही लाईन काल दुपारी एक ते दीडच्या सुमारास लिकेज झालेली होती.
बर
सोमाट्यावरून येणारी लाईन आहे वीस इंचीची.
बर.
तर ते आपल्या चौराई सेंटरला जाणारी मेन लाईन आहे.
बर.
त्याच वेळेस आपलं यशवंतनगर भागातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी लिकेजचं काम चालू होतं. आपली लेबर आणि मशिनरी साहित्य घेऊन आपण तिथं काम करत होतो. काम करत असतानाच मला फोन आला होता की इथं लाईन लिकेज झालेली आहे.
बर.
पण ते पण काम चौकातलं अर्जंट होतं मेन लाईनचंच. ते काम क- करून घे चालू असताना फोन आल्यामुळं मी मी लेबर इकडं पाठवली होती.
बर.
पण इथं येऊन बघितलं, पाणी प्रचंड म्हणजे वाहिलेलं होतंच, पण ते काम अं, सोडून येता येत नव्हतं.
बर बर.
हे तर तिथलं काम अं, पूर्ण करण्यासाठी मला रात्रीचे दीड ते दोन वाजले होते.
बर.
दीड दोन वाजता पुन्हा काम पूर्ण करून इथं आल्यानंतर जे सी बी वगैरे घेऊन आम्ही आलतो इथं. पण इथं नेक्स्टचा ऑफिस आहे, शोरूम गार्डनचं, फोर व्हीलरचं.
बर.
तर इथं मंडप टाकलेला असल्यामुळं आपल्याला मशीन काही मशीन लावायला जरा प्रॉब्लेम येत होता.
बर बर.
कारण आपली पाण्याची लाईनच ते ज्या जे वायरचा पॅसेज आहे
बर.
त्याच्या खाली आलेली होती.
बर.
मग आम्ही तरी पहाटे तीन साडेतीन वाजेपर्यंत थांबलो. यांच्या ऑफिस संप मॅनेजरशी बोलणं केलं, पण मंडप सोडणारे काय कोण नव्हते काय इथे. आणि मग नंतर मी डिसिजन घेतलं की सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत लेबर इथं आणून जे सी बी लावून मंडप सोडून काम कसं चालू करता येईल.
बर.
नऊ वाजता आपण बरोबर मशिनरी चालू केलेली होती आज सकाळी.
बर
आपल्याला लिकेज सापडलेला आहे, पण लिकेज आता हा बघू शकता तुम्ही की वीस इंचीचा पाईप, हा वीस इंचीचा पाईप सी आय लाईन आहे आणि लाईन बऱ्याच वर्षापूर्वीची, एक जवळजवळ एक चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीची जुनी लाईन आहे.
बर.
ती खालच्या बाजूने एक क्रॅक गेलेला आहे. आता लेबर आपले खोदाई करून पाईप कट करतील त्यावेळेस आपल्याला समजेल की लाईन नेमकी किती फुटलेली आहे. आणि ह्याचं जे मटेरियल लागतंय ते मटेरियल आपण भोसरीमध्ये आता सध्या म- बनवायला सांगितलंय मोजमाप घेऊन, मेकॅनिकल जॉईंट असेल किंवा जी पी पाईप हे ते ते सहा सात वाजेपर्यंत आपल्याला मटेरियल भेटेल आणि आपली पाईपलाईन नऊ ते दहा वाजेपर्यंत जोडून कंप्लीट होईल आणि उद्यापासून पाणी पुरवठा सुरू होईल.
बर. बरं, आता या याच्या ठिकाणचे काम जे चालू आहे ते कोणाच्या मार्गदर्शनाखाली सा चालले, काय सांगाल आपण?
हे जे काम आहे ते आपले अं, पाणी पुरवठ्याचे अभिषेक शिंदे साहेब आणि आपले चीफ ऑफिसर विजय कुमार सर नाईक साहेब यांच्या मार्गदर्शन आहे मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत.
ओके सर, धन्यवाद.
थोडक्यात आपण पाहू शकता की या ठिकाणी जे सी बीसुद्धा चालू आहे आणि काही कामगार खाली उतरून चिखलातून तो अ, गाळ काढण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अ, जे अभियंता आहेत त्यांनी आपल्याला माहिती दिली की लवकरच काम पूर्ण करण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी तळेगावकरांना पुन्हा एकदा तळेगाव टाइम्स न्यूजमार्फत असे आवाहन करतो की जे काय आपल्याकडे पाणीसाठा उपलब्ध असेल त्यात अ, थोडंसं आपण ॲडजस्ट करून घ्यावं. लवकरात लवकर या आपण ठिकाणी अ, दुरुस्तीचं काम पूर्ण होणार आहे आणि लवकरच आपल्या त- सर्व तळेगावकरांना अ, प- पुन्हा पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे. तळेगाव टाइम्स न्यूजबद्दल धन्यवाद.